नाही घरी सांगतेस की कॉलेजामध्ये जातो म्हणून. आणि या बगीच्यात येऊन काव करतेस हो तू? हा, काव करतेस तू? थांब आता, तू थांब आता. नाव सांगतो त्या शंकराला. नाही नुसतं माझ्यावर खोकसत राहते तू. लोपर लपंगा लुच्चा असा तुझ्या समोर म्हणते आणि अशी तू मुलमुल मुलमुल पाहतेस. हा? आणि पाय बापा पाय, त्याची पोरगी दिवे लावत आहे या बगीच्यामध्ये. हा तुझा तो उजेड चक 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 पडत आहे.
तू ऐकून घेणारच माझं? तू समजतोस तसं काही नाहीये.
हो का? मग येती का सत्यनारायणची पूजा करत होतीस का? हा, ते मला नको सांगू आता, मला माहितच आहे तू का म्हणणार आहे.
ऐकून घे आधी माझं.
हो, तेच तर ऐकून राहिलो. मला मालूमच आहे ना तू का म्हणणार आहे. हा इकडून येत होता, मी इकडून जात होतो.
हो. हो हो.
याने अचानक आपटलो.
हा.
हा, याने दुखापत झाली, याने येती लागला तेतीही लागला. हा, 17च्या 60 भानगडी मला तू सांगशील आता. हा?
हो, असंच झालंय.
मालूमच आहे मला, मालूमच आहे. या तुमच्या बायाच्या नाटकी स्टोऱ्या मला मालूमच आहे.
जे?
हा, एखाद्या दिवशी टीव्ही समोर बसलो का नाही, नुसत्या तुमच्या बायाच्या न लपड्याच्या सिरियली, कसोटी, कुमकुम, माझ्या नवऱ्याची दुसरी बायको, हा, हे सप्पाच माहित आहे मला. हा, बरोबर आहे ना? आणि त्या सिरियल मध्ये जेव्हा सुरू होते ना सिरियल, तर त्या सिरियल मधल्या त्या हिरोईनले सात सात नवरे झाल्याशिवाय ते सिरियल बंद नाही होत. मग तसेच पाहिलं तसेच कराल नाही. हा? हा, अभ्यासाचा कोटी पाहू बाळ तोंडाने मुसका आणि गायमुखच्या जंगलात फटफटीवर फिरायला जाऊ, असं चालू आहे तुमचा.
रंग्या.
हा, बोलू नको. तुमच्या घरी हो, घरी हो, चुपचाप घरी हो, नाही तर वाचल्याला ताशी. चल घरी हो. आणि तू घरी चल, मग सांगतो तुला. ओय झापूक झुपूक ओय. हा, नाही तिच्यावर काही फुल लावली आहे का? बहीण होते माझी, आणि माझ्या बहिणीकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं ना, अरे आरीनं तासतो, आरीनं फलकवतो, वाचल्यानं तासतो, किकड्यानं त्याचे डोळे हातात देतो आणि टोचा नाही ना टोचा सीधा उपसतो. रंग्या रंग्या सुतार नाव आहे माझा.
ते नाही नाही, सुतार तुमचा व्यवसाय आहे की आडनाव आहे?
काऊन तुझ्या नांगराचा मुठ्या तसाच आहे का?
अरे नाही बाबा, असं काही करायचं नाही.
नाही नाही, तासाचा चल सांग, 8 तास तासून देतो. या शिवनगरात कोणालाही विचार, या रंग्या खात्याशी कोणी खाजवत नाही. आणि एक वेळा कोणी आपल्याशी खाजवले तर त्याची पाटा फुटली समज. म्हणून तुलाही सांगतो, आपल्या वाट्याला जाऊ नको आणि आपल्याशी खाजवू नको. आपल्याशी जर का खाजवलास, तारारिरी तारारिरी टिरटिरी, तुझी बिटिरी मग माझी बिटिरी, नकरा केलास तर घरात असून अख्ख्या खानदानीच रे टिरटिरी.
शिवनगर डोळे काढून हातात देणारा रंग्या, माझा अपमान करून गेलास काय? पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस मी तुला माझ्या पायावर झोपवल्याशिवाय राहणार नाही. कारण पणशीकर म्हणतात मला, प्रसाद पणशीकर. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. पणशीकर, प्रसाद पणशीकर, मैं झुकेगा नहीं साला.
अरे, अबे, काही शर्मा बिर्मा वाटते का नाही बे भडव्या? अरे, हे पैसे दे, दे, दे. जो जूड दिसला ते धसते भडवे. बे, चल, 50 रुपये दे, बे. बे, चल, 50. काही लाजा शर्मा आहेत का नाही बे? बापा मायचं नाव खराब करता बेटे. बे, चल दे 50 रुपये. तू दे बे. आता बघ बघा. दे 50. गोष्टी नको. चल 50. मजा खाऊ का बे? कोणा करते कोणा? पाहते पाहते का जुडायचं धसते. जसे काही टेकोले लागले बेटे. सरपटत सरपटत धसते. जातो म्हणते शाळेत बेटे. नाही, अशी शाळा होता बे, जिल्हा परिषद शाळा. अरे वा, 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 वा. काय ना तो, एकदम फंसा फंसा. पैसे दिला म्हणजे का विकत घेतला का बे? मजाक नाही, इतके लफडे पाच पोरं झालेत ना, काही खरी नाही. मार जसे कॉलेजात जातो म्हणते, बसते फटफटीवर, फर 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 निघते तसे. चालले बांधून रुमाल. पाहतेत ना, धसते तिकडे. तर खालचे मुंडके टाकतेत ना, पाय ना, उभा पाहतेत का, का करतेत का बेटे एकामेकात. आता या नगरपंचायतवाल्यानं मला या बगीच्याची देखरेख करासाठी ठेवले. तर देखरेख करणं सोडा, या जवान पोराचे नुसते यायची देखरेख करा लागते याच्या लफडे. पण देते तर देते, ठेवते, आपल्याला का करायचा, येऊ देत बिचारे, येऊ देत. आपणही मोठा खास माणूस आहोत. आले का मी 50 रुपये घेतल्याशिवाय सोडत नाही. पाच नाही 50 रुपये घेतलं का धस जोडा. पाहत बस. मग तू पाहत बस तुझा, आपल्याला काय करायचं नसेल. आपले होते तर आपल्याला पैसे पाहिजे. आपली पोरगी मोठी चांगली आहे. आता बस म्हणलो ना, कचने बसते. उठ म्हणला का उठते. बिलकुल टेन्शन नाही. इकडे बहुत मोठे जुड आहे. इकडे.